ठाणे येथील पाथलीपाडा पुलाजवळ ऑइलने भरलेला टँकर पलटी झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती वाहतूक शाखेच्या संपूर्ण अशोक उतेकर यांनी सांगितले आहे हा जो भाग आहे हा पाथलीपाड्याचा ब्रिजचा खालचा स्लीप रोड आहे आणि सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान डिवायडरला जो ब्रिजवरती जाणारा जो रस्ता आहे त्याच्या त्या डिवायडरला त्याची गाडी धडकल्याने तो ह्या साईडला आला आणि ह्या साईडला तो पलटी झालेला आहे तो ऑइलचा टँकर आहे त्याच्याबद्दल माहिती घेतली आम्ही ज्वलनशील असं काही नाही आहे त्याच्यामध्ये तरीसुद्धा अग्निशमनच्या ज्या गाड्या आहेत त्या आम्ही मागून घेतलेल्या आहेत आमचे जे अंमलदार आहेत तसेच आमचे अधिकारी हे सकाळपासून इथे गा वाहतुकीचं नियमन करीत आहेत आणि वाहतुकीचा फक्त फ्लो वाढलेला आहे परंतु वाहतूक जी आहे ही नियमित आहे म्हणजे त्याच्यामध्ये कुठे काही खंडितपणा नाही आहे आणि आता थोड्याच वेळात ती जी ह्याच्यासाठी आम्ही दोन क्रेन मागवल्या होत्या परंतु त्यांनी प्रयत्न केला परंतु ते ऑइलचा टँकर असल्याने ते परत पलटी मारलं तर त्याच्यातून पुन्हा ऑइल त्याच्यामध्ये अजून तीस चाळीस टन ऑइल आहे ते पड पडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे परत रस्त्याला परत अडथळा निर्माण होईल म्हणून आम्ही त्याच्यासाठी मुंबईवरून आता हिपो क्रींट मागवलेली आहे ती आता मानपाडा क्रॉस केलेली आहे ती आता थोड्याच वेळेत येत आहे ती आल्यावरती हा सदरचा टँकर आहे हा आम्ही काढून घेत आहोत आणि वाहतूक सुरळीत करीत आहोत